हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा काल मी आलेली जिंतीला, कारण काल परवा दिवशी गणपती बाप्पा बसवलेत आपले जीवरवाडीला मी गेलते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि काल आलेली इकडं काल <laughs> हो, लय चाललंय मामांचा थांबा घ्यावं. तर आज सकाळी मी गेलते कॉलेजला आणि आली वगैरे. आता मस्तपैकी माधव मामा मला न्यायला आले, तर चला बघू मामाचं काय चालू आहे. माधवना गाणी वगैरे लावले तर आणि अरे देवा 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 देवा,
आरशात बघून का मोबाईल मध्ये बघून <laughs> कुठं बघून चांगलं चाललंय या.
ए, काय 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 बंद कर.
बघा कसं काय मामा इथं. आणि अचानक आल्यात बघा, आम्हाला तर माहिती बी नव्हतं.
बाय दाजी का
तसं मी कुठं असतो तिथं घेते तर
मग बाय व्हिडिओ व्हिडिओ सुरुवात केली तर तुला माहिती नव्हतं, पण आम्ही बघत होतो तुला आतमध्ये.
बाई कट करून टाकताय तू परत. किती वेळ झालं करत होती?
एकच मिनिट झाला आताशी, म्हणजे फक्त हिने ना सांगितलं इकडे गेलं तिकडे गेलं आलं एवढं सांगितलं तर तो आतमध्ये दिसत होता आधीपासूनच.
एडिटिंग करताना माझं काढून टाकते.
नाही एडिटिंग नाही करत आता.
एडिटिंग नाही. कस काय वाटलं डान्स मग? कोणत्या गाण्यावर? लय जुनी गाणी आवडतात.
एक
ओल्ड is gold.
ए जुना होता नवीन नवीन होत
हा नाही
काय
बंद बनलाय.
तर मामा अचानक आले तर
बरं ऐक, अचानक नाही आलो, प्लॅनिंग करून आलोय मी.
अयो कधी मला तर माहिती नाही.
मग इथून गेलो मी, दहा दिवस राहिलो.
हा
स्वामान मी माझं तिथं आवडीचं तुला सांगतो चहा पिलो नाही पेन्सिल चौकातलं, तुला माहिती ना तिच्या स्वामान मी जातो ती
अयो हा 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 माहिती माहिती माहिती. ती इकडे त्यांच्या घराकडे वळताना इकडं आहे ती.
तिथं खाली चौकात पेन्सिल चौकात तिथला चहाला राहिला होता.
हा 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 हा
तिथं गेल्यावर मला आठवण आली माझा.
बेळगावला गेल्यावर.
हा तिथं कुठं बी चहा प्याय बसलो की आठवण यायची, तिथला चहा राहिलाय.
हम्म. हा हा
हा
परत मग वडापाव खायला बेळगावला एका जागी एक दोन जागा गेलो.
हा
केशव मला वडापाव आणतो उमरडवून.
हा
ते मी हायस्कूलला होतो तेव्हा तिथ्या हॉटेलमध्ये वडापाव खायचो.
हा
नाही खरं रिअल गोष्ट आहे का.
हा हा हा
हा
आणि तिथला वडापाव मला ह्या सुट्टीत केशवने चारला नाही
हा.
हा
म्हणून ती एक वडापाव खायचा होता. आणि हिथं मला सांग, दहा दिवस पाच दिवस तुझ्यापाशी होतो, तो मला हरभऱ्याची भाजी चारली का वाळलेली?
होय.
अयो नाही चालली
<laughs> चारली एकदा, चारली एकदा,
चारली का सांग?
कवा
एकदा एकदा
नाही नाही ताये.
सामा मामा चाललेली
एकदा.
सोमा होता त्या दिवशी, मी इथून गेलतो करमाळ्याला, माझं काम होतं, मला चारली नाही.
हा.
मला हरभऱ्याची भाजी खायची होती म्हणून तुझ्यापाशी आलो.
आणि पांडू मामाचं
डाळ सकाळ सकाळ मस्त पैकी डाळ भिजायला घातली.
आणि आता
मी काय काय केलं मग?
पांडू मामाचं काय?
पांडू मामा तसला मोजिटो पाचतो मला ते पांड्या.
हं.
आता यापाशी जायचं मोजिटो प्यायला,
हा
म्हणजे
तसले हिरव्या काचेच्या ग्लासमध्ये नसतं माहिती, काचेच्या ग्लासमध्ये तसलं ते स्काय कलरचं असतंय, पिंक कलरचं
हॅलो
हा.
असतंय, तसला ज्यूस ती कांडी टाकून प्यायतात ती, तसला ते
हा हा हा.
गोल्ड कॉफी, गोल्ड कॉफी मग
मॉलमध्ये मिळतो मला. नाही मोजिटो त्याच्यात लिंबू बिंबू टाकतात ती तसलं.
नाही अगं आहे. हा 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 बरं आता
मला नाही माहिती.
हम्म हा आणि ते तसला न्यायला
सगळं मामा आणि ते तो विसरून गेला, त्यामुळे मामा आले माघारी.
हा, सगळं राहिलं त्याच्यामुळे तू ती मग बावड्यापाशी एक, माझ्यापाशी एक, तात्यापाशी एक, केशवपाशी एक, सगळ्या.
आलो या. हा सगळ्या इच्छा पूर्ण करत आलोय, सगळ्या करत
हा
हा हा हा.
आलोय मी. ह्यांना सांगितलं सुद्धा नव्हतं आलोय म्हणून, मी डायरेक्ट एंट्री मारली.
अचानकच मी म्हणलं ना व्हिडिओ कॉल बघितलं तर रील्स मध्ये बाप्पा बाप्पा बावड्याने हे रील्स कधी टाकली?
मला पण माहित नव्हतं.
या बाप्पाला व्हिडिओ कॉल केला.
दाजी आपलं कसं आहे माहिती आहे, आली लहर केली
डायरेक्ट
केला घर
कहर, निघालो मी, बसलो बसलो घरी तिथं बेळगावला.
कसा बसलाय?
आणि मीनाक्षीला म्हणलं जेवा वाढ. म्हणलं इतकी काय गडबड आहे? म्हणलं वाढ. वाढलं. आणि म्हणलं आण पिशवी. म्हणली काय पिशवी, कुठं काय भानगड? म्हणलं आण पिशवी. आणली पिशवी, टाकली बागीवर. दरवाजातून बाहेर निघालो, चप्पल घालताना म्हणलं मी चाललो, म्हणलं गावाकडे.
निघाल्यावर वा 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 वा.
हा गावाकडे चाललो म्हणलं मी.
मग वहिनी काय म्हणल्या?
म्हणली डोक्यावर पडलं ही. म्हणलं याडबीड लागलं काय पोरांच्या शाळांनी?
अयो काय नाही खरं.
म्हणलं तुम्हाला कोण न्यायला लागलंय, तुम्ही बसा इथं, मी चाललो.
त्यांना ठेवून आला.
म्हणलं टाटा बाय बाय. आलो निघून, आलो निघून डायरेक्ट होगी तर आलो निघून पेन्सिल चौकात उतारलो.
त्याच्यामुळेच काल माव मला म्हणत होता अरे. हम्म.
फोन नाही स्टँडवर यायला बी यायला कोणाला सांगितलं नाही.
हम्म.
इष्टीतून उतारलो, रिक्षा केली पेन्सिल चौकात, डायरेक्ट ते चहाच्या हॉटेलवर
हं.
हा.
चहा घेतला, चहा पेत फोटो काढला, दिलं सगळीकडे पाठवून.
एकटाच प्याला वय?
हा
असं मला घेऊन प्यायचं होता की.
नाही सोम सोमवार परत गेलो तो, आज एकटाच गेलो.
होय. आणि मग आता मग हरभऱ्याची भाजी. मग आज काय काय खाल्लं सांग?
आता हरभऱ्याची भाजी केली तो, वडापाव, वडापाव, वरण भात, हरभऱ्याची भाजी, चपाती, श्रीखंड.
मी काय काय केलं? हा हा.
अय्यो,
श्रीखंड नव्हता, श्रीखंड नाही.
ती काय होतं दुधाचं? मग ती दुधाचं काय होतं ती
आ दुधच काय होतं?
आता मला काय माहिती,
मग तिथं शिरतं ते खाल्लं.
अरे खीर, चपाती, गवारची शेंग.
खीर होती क्या
खीर नाही.
काय तुझ्या हाताला चव.
काय.
गप्प. बाप्पा यायच्या आधीच मला माहित, बाप्पाने फोन केला होता, ताई दुपारनं येतो तुझ्याकडं. म्हणलं आला की काय करत असतो जायला, त्याच्यामुळे यायच्या आधीच मी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली.
आणि हो का, मी ह्यांना न्यायच्या प्लॅनिंगने आलोय.
वरण भात, बटाटे वड.
मला बारामतीत फिरायसाठी दाजी जोडीदार असतात, कारण बघा खेळ असा आहे, पांडा त्याच्या कामात बिझी, सोमा त्याच्या कामात बिझी, आणि मला जोडीदार असते दाजी.
हम्म. हा हा
आणि दाजीला न्यायसाठी मी टपलो या. आणि दाजी म्हणतात माझं थोडंसं काम आहे. मी म्हणलं थोडंसंच आहे तर मग दे घेऊन सोडून चला. तर परत म्हणतात व्हेरी इम्पॉर्टंट काम आहे.
व्हेरी
हा हा हा.
म्हणलं आता अवघड झालं.
इम्पॉर्टंट.
दाजी काय नाही तर आता ताईला आणि सुटीला, ताई तिकडे आहे, सुटी इकडे आहे.
हा
दोघींना चाललं घेऊन.
पहिल्यांदा शिकला.
मी इकडे या आणि ही इकडे आहेत सगळी. मी कॅमेरा धरलाय आणि मी बाप्पासाठी स्पेशल बटाटे वडं बनवलं होतं. तर कसं झालं विचारू आपण बाप्पाला.
तुझ्या बटाट्या वड्यात कढीपत्ता नव्हता,
कडीपत्ता लक्षातच नाही अगं ताई, कडीपत्ता काढून ठेवला आणि टाकायचंच लक्षात नाही.
अरे
तुझ्या बटाट्या वड्यात कोथमीर नव्हती.
आज उद्या बुधवार आला या, पण झालं कसं चवीला सांग.
कोथमीरच नाही.
चवीला तुला सांगतो, काय सांगू तुला
हं. काय सांगतो?
दाजी, खरं सांगू खोटं सांगू?
काय कसं बी सांग.
हा? कसं सांगतो, कसं सांगतो?
खरं सांगा की तुम्ही. चांगलं झालं ताई, आता
कसं बी सांग.
हा?
कसं करते?
आ, बाप्पा एकच नंबर ताय.
कोणचं चांगलं सांगा आता.
बटाटे वड्याची प्लेट आण, प्लेट आण, लगेच आण, लगेच आण, लगेच आण,
ए चांगलं झालतंय बाबा, नको नको, ए चांगलं झालतंय, नको नको, चांगलं झालं, नको नको.
लगेच आण. आणि ओके, तर तीन ताळी डबा बांधला मी. खोल ग ताय
हा
ही डबा.
आता घेऊन चालते काय सोबत?
नाही ते आई नानांसाठी बांधलाय बटाटे वड, चपाती, भात, वरण ते सगळं.
गावात का?
हा
तर आज नाही का ह्या वर्षी पहिल्यांदाच आपल्या बारामतीला गणपती बाप्पा बसवणार आहे, तर बसवलाय, तर ते बघायला चाललोय आता आम्ही.
हा, सोमामाचे इथं पांडवामाचे इथं पहिल्यांदाच तिकडं बसवलेत,
सोममामाच्या इथं गेल्या वर्षी बसवलेला, ह्या वर्षी पांडुमामाच्या इथं बसवलं.
दोघांकडे पण बसवलेत.
हम्म.
बरं चालायचं का?
निघायचं
सामान पॅक केलं का नाही?
सामान काय पॅक करायचंय तेव्हा. अरे तो ते कुणाला आणलंय?
का
ही माझं आहे.
टिकटाक काय आहे या?
किटकॅट
किटकॅट.
किटकॅट टिकटाक काय म्हणते.
तुला मी सारखं आणतो का नाही?
मग तू नाव सांग नाही.
सारखं आणतं सारखं आणतं.
हो का हे?
मगाशी आम्ही खाल्लं की, मामाने आणलं होतं.
हो घे. हिला आवडतं लय.
हा मगाशी खाल्लं की आम्ही मामा.
मला आवडतं लय.
ह्याच्यासाठी हिथं आलतो या चौकात इथल्या
हा
हा हा हा
वरच्या टी टी जंक्शन आहे ना इथं रोड पशी, हिथं आलतो घराच्या जवळ. आणि हिथं माझ्या डोक्यात आलं
होय, डीपी पशी.
डीपी पशी आलत.
या अग पण मला काय माहिती आहे का नाही, स्वप्न पडलं मला.
पण स्वीटी होतेच कुठं तेव्हा डोक्यात आलं म्हणजे आल्या मग स्वीटी नाही होय.
आणि मी तिथं आलो, डोक्यात आलं स्वीटीची किटकॅट राहिली.
हा
अरे देवा.
परत माघारी गावात किटकॅट घेतली, हिथं आलं बघतो तर तूच नाही, हे गायब.
<laughs>
आणि तुझी किटकॅट तिने खाल्ली.
नाही बाप्पा म्हणला खाताय.
असं असं दे खाई.
मग बाप्पानी एक, मी एक आणि पप्पांनी एक, आम्ही तिघांनी मिळून खाल्ली.
होय मला किती एक असेल.
तुझ्यासाठी ती फ्रीज मध्ये ठेवली मग.
मामा म्हणले वितळले असन.
अय हे सोनं तर नव्हतं ना,
हम्म. <laughs> नाही नाही.
अयो
एक एक काढून दिलं तिकडे फेकून म्या.
ओ राखी सोन्या सोन्यापेक्षा कमी आहे का?
सोनं होतं की अहो.
अगं पण ती माझ्या ध्यानातच नाही आलं, मी काढलं असं नको असं असं करता करता पडलं तिकडं.
<laughs> जाऊ दे.
तिकडं पडलं.
नाही वळतो वळतो की वळतो की.
नाही जाऊ दे, काय करायचं त्याचं आता.
नाही राहू दे.
झाली रक्षाबंधन, सगळ्यांना राख्या बांधल्या. ती शिल्लक शिल्लक होती, शिल्लक बऱ्याच राख्या होत्या.
ही कोणाची पडली इथं मग? होय
आपल्या बहिणींची इथं किती लाईन लागली होती बघितलं ना?
लय होती आता, लय होती.
हा बरं उरका, दिवस मावळायला चालला.
चला मला अंधारचं दिसत बी नाही बाबा, चला
हा हा
मला मला म्हणत होतं येतं नाही मला दिसत नाही लवकर बॅग बॅग भर
नाही दिसत.
हा
दाढी
चल लवकर.
लवकर.
ओढतो अशी हवेत मी.
हवेत उडवतो.
<laughs>
आजची लय प्लॅनिंग झाली काय काय करायचं सांगायचं नाही कोणाला.
हा काय काय करायचं
सांगायचं नाही.
सांगशील ते आपण त्या मोजिटो प्यायला जाणार आहे ते सांगितलं नाही ना तो?
नाही नाही सांगितलं.
हा
नाही
अजून?
सांगितलं नाही ना?
नाही.
अजून
आणि ती चाऊमिन खायला त्या पलीकडच्या ह्याच्यात
चा तिकडे तिकडे घराच्या मागचं तिकडं.
सांग सांगू नका.
शोरूम, ते शोरूम आहे, ते शोरूमच्या बाजूला शॉप आहे एक, तिथं सांगितलं नाही ना?
नाही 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 कोणाला
नाही सांगू नका.
सांग नको अजिबात कोणाला सुद्धा. दाजी ऐकलं नाही ना?
अजून अजून काय प्लॅनिंग?
नाही
आणि ते ते हॉटेलचं नाव माहित नाही त्यामुळे काय सांगायचा विषयच नाही.
ते शोरूमच्या बाजूला ते हाय, मी देतो तुला बरोबर, मला माहिती आहे आपण गेलेलो एकदा ते टाकी.
हा असं काही असं नाही. बरं बरं.
चला
मसाला दूध.
मसाला दूध कुठं गेलो तू येतो मी?
त्या चौकातलं ह्या त्या त्या ओम नाही का
ढोकला राहिला, ढोकला.
नाही मसाला दूध पेन्सिल चौकाच्याच बाजू तिथंच आहे.
ते काय नाही ती ती स्वीट होमच्या केकच्या पुढं केकच्या पुढं
स्पेशल तिथंच आहे साईडला, स्वीट होमच्या साईडला.
ते नको दूध नको, पण दूध डसमाळून होतं मला.
नाही संध्याकाळचं चांगलं असतं.
ढोकला ढोकला मग
तू पी, मी नाही पित.
बरं जाऊ द्या.
चला
उचला बॅग, बॅग उचला.
चला मी बॅग पॅक केली आणि निघायचं आता.
हम्म.
तायो दाजी चला की.
नाही, येतो उद्या त्याला काय उद्या येतो.
हा
काय आता जाऊन तरी कसं आहे इथलं बे हे नाही नाही इथं डीपी झालेलं, डीपीचा राडा पडला, हे क कलर दिलेला आहे, हे लोकांचं मटेरियल आहे, कुणी नेलं तर राडा, हे ज्याचे ते हे हे ब- शिडी आहे.
दाजी तुम्ही असंच करता बघा, मग मला हे आहे ना कोणचं मटेरियल आहे? चला घरात ठेवू, घरात ठेवू आपण दोघं.
राडा आहे सगळा इथं, इथला राडा सगळा. हं?
दाजी हो का, ही काय काम नाहीत बरं का झाली. ही योगा बारक्या पोराला नादी लावायसारखा खेळ आहे.
नाही नाही हे काम नाही इथं. नाही
कुठं शिडी बाहेर आहे, कुठं डीपीला ती लोक येतात, माझ्याशिवाय ती काम थांबलंय असं काही नका सांगू तुम्ही.
नाही नाही, ते नाही दुसरं काय नाही.
खरं काय आहे सांगा आता.
नाही दुसरं काय नाही. खाल्लं मी, खाल्ले खा, खाल्ले खा, अरे खा खाल्ले खा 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 की.
पप्पाच्या मायाची.
काय म्हणली काय म्हणली काय म्हणली?
सांगा.
बरं जाऊ द्या, तुमचं झालं का? व्हिडिओला करायचा एंड. हा
दाजी चला की
नाही उद्या येतो की उद्या निवांत येतो. कसं आता एवढं लवकर येऊन बी काय होतं मग लय वेळ नाही.
तिथे बघ घे की सोबत एकटाच राहते तर काय उपयोग आहे मग?
नाही उद्या त्याला येतो, उद्या दुपारनं दहा अकरा वाजता येतो आपलं हे करून.
माझ्यासोबत फिरणार कोणते कोणते ते आता?
मी आहे की येतो की उद्या. आता सांग संध्याकाळी काय फिरायचं दिवसभर मी बी वैतागून गेलो, कलर दे ह्याच्या हातात त्याच्या हाताखाली हे दे ते दे.
आव आज संध्याकाळी सुटे आपण आपण आता काय बघायला गेलतो दोघ जण?
मण्याला द्यायचं आहे, मण्याला दे, मण्याला दे.
दहीहंडी.
आता ते
दया अंडे आम्ही रात्रभर फिरतोय तिकडं दोघ जणच
मामा माझा हात सोडला नाही.
कोण झाडावर चढून कोण नाचत होत ती व्हिडिओ काढला होता.
झाडावर चढून एक जण एक जण झाडावर
हा
समोरच
सुटीला म्हणलं गेलं कामातून आता.
चार ते पाच दहीहंडी होती, सगळीकडे हिंडायचो आम्ही,
चला, यांच्या गप्पा अशा चालणार आहेत आता. बाप्पा आणि स्वीटी निघाले तर बारामतीला मी व्हिडिओला एंड करते.
आणि पूर्ण गर्दीत हिचा हात एक मिनिट पण सोडला नाही.
सोडलाच नाही.
म्हणलं ही काय म्हणलं एवढीशी तर आहे बहीण इकडं गायब. आणि परत म्हणतात माधव कुठं गमवून आला सुटीला.
गर्दी मरणाची होती.
हो मग काय लय गर्दी.
आखरी गर्दी.
नाही आलतो आम्ही पण होतो की तिथं.
इकडे बाय बाय करा, मग गप्पा चालू द्या.
आणि ह्यानी नुसतं पाठ माझ्या पाठीमागून काय म्हणायचं माहिती का? मामा मला दिसा नाही, मामा मला दिसा नाही, सुटे चल तिकडं. पिताने येऊन उभा केलं, मामा लोक आडवी येतात. आईला यायला लावलं हिनी.
चार ते पाच वेळा फिरवलंय मी, नाही का तिथल्या तिथं.
नाही गर्दी असते ना.
चला.
तर काय नाही बघा इतका विषय, कारण आतला जायला आम्हाला तर संध्याकाळच होणार आहे, त्यामुळे मी हाय अशी चालली. तर चला बाय.
घराचा कलर पूर्ण केलेला राहिलं, इथं सोनेरी कलर दिला त्याच्यावरून लक्षात आलं माझ्या, ती
ओ.
द्यायचं अजून.
द्यायचा राहिला, एक साईड दिलेला आहे पूर्ण ही राहिलेलं या.
ते मामाचं ते बेल्ट ते ना.
मामाचा बरमुडा राहिलेला, बेल्टन बरमुडा ही बघा.
अय ताई काय टाकलंय माझ्या पिशवीत?